कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पेण तालुक्यातील अंतोरे गावातून निसर्ग आणि वन्यजीव संरक्षणासंदर्भात एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. इथे एका कंपाऊंडच्या जाळ्यात सात फुटाहून अधिक लांबीचा अजगर अडकल्यानं भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र सर्पमित्र योगेंद्र विरकर यांच्या तत्परतेमुळे या अजगराला जीवदान मिळालंय. मिळालेल्या माहितीनुसार सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास रुपेश म्हात्रे यांनी सर्पमित्र विरकर यांना फोन करून अजगर जाळ्यात अडकल्याची माहिती दिली. माहिती मिळताच सर्पमित्र योगेंद्र विरकर यांनी तात्काळ अंतोरे येथील घटनास्थळी धाव घेतली. मोठ्या कौशल्याने आणि सुरक्षितरित्या त्यांनी जाळ्यात अडकलेल्या या अजगराची सुटका केली आहे. मोजमाप केले असता हा अजगर तब्बल सात पूर्णांक तीन फूट लांबीचा आणि नर जातीचा असल्याचे समोर आले. सुटका केल्यानंतर या अजगराला कोणतीही इजा न होता धामणी गावाजवळील राखीव वनक्षेत्रात सुरक्षितपणे निसर्गाच्या सानिध्यात मुक्त करण्यात आले. सर्पमित्र योगेंद्र विरकर यांनी केलेल्या या कौतुकास्पद कामगिरीमुळे वन्यजीव प्रेमींमध्ये समाधान व्यक्त होत आहे.